मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत ICC महिला क्रिकेट विश्वचषक विजेत्या भारतीय महिला क्रिकेट संघातील उपकर्णधार स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स, राधा यादव तसेच मुख्य प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांचा गौरवपूर्ण सत्कार करण्यात आला. भारतीय महिला क्रिकेट संघाचा विजय हा केवळ क्रीडा क्षेत्रातील नव्हे, तर देशातील प्रत्येक तरुणीला प्रेरणा देणारा आहे. हा संघ म्हणजे एक कुटुंब असून संघभावना आणि परिश्रमाच्या जोरावर त्यांनी देशाला अभिमान वाटावा असा विजय मिळवला आहे. मुख्यमंत्री म्हणाले, महाराष्ट्राच्या तिन्ही खेळाडूंनी स्मृती मंधाना, जेमिमा रॉड्रिग्स आणि राधा यादव यांनी संपूर्ण स्पर्धेत चमकदार कामगिरी केली. जेमिमाने उपांत्य फेरीत केलेल्या शतकामुळे भारत अंतिम फेरीत पोहोचला, असेही त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ICC अध्यक्ष जय शहा यांच्या प्रयत्नांची प्रशंसा करताना म्हटलं की महिला क्रिकेटला दर्जा आणि संधी मिळवून देण्यात त्यांचं योगदान मोलाचं आहे. मुख्य प्रशिक्षक अमोल मुजुमदार यांच्या मेहनतीबद्दलही मुख्यमंत्री म्हणाले की क्रिकेटमध्ये संघभावना नसल्यास विजय शक्य नसतो. या विजयात खेळाडूंसोबत संपूर्ण सहाय्यक संघाचाही मोलाचा वाटा आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवार, मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महिला क्रिकेटमध्ये आपल्या टीमने वर्ल्ड कप जिंकला आणि सातत्याने मी बघत होतो की दोन तीन देशांकडेच हा वर्ल्ड कप जायचा. पहिल्यांदा एक नवीन देश हा वर्ल्ड कपचा विजेता झालेला आहे. And I must say that you have made us proud.
Honorable Chief Minister Devendra sir, Ajit sir and Ashish sir and everyone here. Firstly, thank you for inviting us and felicitating us. Actually, हा वर्ल्ड कप खूप चांगला होता. Of course, first ever World Cup विमेन्ससाठी आणि एक्सपिरियन्स वाईज पण I think last 45 days खूप अप्स अँड डाऊन झाले, बट तो सगळ्यात चांगली गोष्ट होती की आम्ही ॲज अ टीम स्टिक केलो आणि मोर इम्पॉर्टंटली I think लिहिलं होतं की मुंबईमध्ये आम्ही पहिला वर्ल्ड कप जिंकणार. आणि महाराष्ट्र ॲज अ स्टेट नेहमी खूप सपोर्ट केलं आहे. मला आठवतं 2017मध्ये पण आम्ही जेव्हा जिंकू शकलो नाही, बट आम्ही रनरअप आलो होतो, तर तेव्हा पण आम्हाला खूप चांगला फेलिसिटेशन केला होता. बट यावेळेस पण I mean तीन महाराष्ट्राचे खेळाडू होते आणि more importantly I think support staff, खूप सपोर्ट स्टाफ. आम्ही ऑलमोस्ट खूप वेळा तर मराठीमध्येच बोलतो. <laughs> आम्ही चेष्टात बोलत असतो की मराठी सेकंड लँग्वेज झाले, कारण एवढे सपोर्ट स्टाफ महाराष्ट्राचे आहेत. आणि टू बी फेअर, सपोर्ट स्टाफशिवाय ही गोष्ट करणं इम्पॉसिबल आहे, कारण आमच्यापेक्षा जास्त हार्डवर्क त्यांचा असतो बिहाइंड the scenes पूर्ण दिवस almost, be it our masseurs, Mamata ma'am, Purva ma'am. I mean, आम्ही जे ग्राउंडवर करू शकतो ते नाही काय जे करू शकतात ते त्यांच्याशिवाय इम्पॉसिबल आहे. मारूबाई, मिहीर सर, अपर्णा मॅम आणि Annie sir and of course Abhi sir and Amol sir. I mean, खूप खूपच चांगला सपोर्ट स्टाफ होता. But and of course big thanks to Diana ma'am and all the ex women cricketers also, ज्यांनी त्यावेळी हा गेम खेळला जेव्हा ऑफकोर्स गेममध्ये जास्त काही नव्हतं, but they kept the game alive and they kept us आम्हाला एक मोटिवेशन होतं की आम्हाला पण त्यांच्यासारखं व्हायचं आहे. And thank you for supporting us and hopefully we keep making Maharashtra proud. Thank you.
मला ह्या टीमचा अभिमान वाटतो आणि एक गोष्टीचा अभिमान वाटतो की सेमीफायनल आणि फायनल सर ह्याच मातीत झाली, मुंबईमध्ये झाली आणि DY Patil स्टेडियममध्ये. एवढंच सांगेन की जेव्हा आम्ही दुसरीकडनं मुंबईमध्ये आलो, जेव्हा फ्लाईट घेऊन आलो, तेव्हा ॲज अ टीम एक जोश होता की मुंबईमध्ये होणार काहीतरी, कायापलट होणार आणि ती झाली कायापलट. ही विजयाची कहाणी, हा विश्वचषक केवळ या खेळाडूंचाच नाही, पण मी म्हणेन सर्व अख्ख्या राष्ट्राचा आहे. तर सर्वप्रथम मी खेळाडूंचा आभार मानेन. ह्यांचं स्किल लेवल जे आहे सर, ते it is beyond imagination. They are all skilled players, पण त्याच्याबरोबर अपार मेहनत आहे, आणखीन खूप परिश्रम केले. मी 2 वर्षापासून ह्या टीम बरोबर जुडलेला आहे आणि मी दिवस रात्र बघतोय. एकच स्वप्न होतं यांचं की वर्ल्ड कप जिंकायचं, तर ते 2 नोव्हेंबर 2025 रोजी स्वप्न पूर्ण झालं आणि ते only and only because of the players. Thank you very much.
नाही, खूप चांगलं वाटलं. म्हणजे असं फेलिसिटेशन फर्स्ट टाइम झालंय माझं. म्हणजे मी फर्स्ट टाइम एवढं बघते जिंकून.